हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे pooja nitinchi जोडी. तर pooja nitinchi जोडीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि चला नवीन अशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आत्ताच मी बाबूच्या स्कूलमधून म्हणजे प्रणीतच्या स्कूलमधून आले. तर आज त्याच्या युनिफॉर्म वाटप होतं त्याच्या स्कूलमध्ये आणि युनिफॉर्म बॅग हे सगळं वाटप होतं. तर आताच मी जाऊन आले, तुम्हाला मी युनिफॉर्म दाखवते. तरी बघा इकडे असं खोलणं चालू आहे, आमच्या बाई खोलताय. असं शाळेचा युनिफॉर्म आहे आणि बॅगसुद्धा भेटली आहे त्याला. त्याची जुनी बॅग पण ट्युशनला काम येईल म्हटलं, नवीन बॅग आजपासूनच त्याने घेऊन गेलेलं आहे. आणि वातावरण तुम्हाला दाखवते मी बाहेरचं इतकं. तर आज आहे एकादशी आणि एकादशीचं वातावरण इतकं पाऊस पडू पडू करतो पण पाऊस काही पडत नाही. हो बेटा, काय हो दादाचं आहे ना ते खोलून घेऊ. छान आहे ड्रेसचं क कापडही छान आहे. यामध्ये दोन ड्रेस भेटलेले आहेत, दोन ड्रेस भेटलेले आहेत, दोन सॉक्सचे जोड भेटलेले आहेत आणि स्कूल बॅग, I card वगैरे दोन तीन दिवसानंतर भेटणार आहे. तर आज ते नाही खोलतं बेटा, ते मॅम खोलून देईल. एक मिनिट, ते नोसू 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 हे काय म्हणते. तर काय सांगत होते मी की हां, आज आखाडी एकादशी, सॉरी आज एकादशी आहे. तर एकादशी निमित्त बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. एकादशीला पाऊस पडतो आखाड महिन्यामध्ये. तर चला भेटूया पुढे ब्लॉगमध्ये. मी थोडंसं स्टॉप करते इथे, कारण की हे सगळं अस्ताव्यस्त करते. तर तुम्ही बघू शकता हा फायनल लुक आहे आमच्या स्कूलच्या ड्रेसचा. हे असे नाटकं चालू राहतात. दादाच्या स्कूलचा ड्रेस आणि हा आमच्या गुड्डूने घालून घेतला. बघा किती छान दिसते माझ्या गुड्डूला. आता माझी गुड्डू स्कूलमध्ये जाणार आहे. आता मी तिचा टिफिन बनवून देत आहे आणि आता टिफिन, वॉटर बॅग हे सगळे घेऊन गुड्डू आता स्कूलला जाणार आहे. गुड्डू जाणार आहे तू स्कूलला? अच्छा, मॅमला काय बोलणार? हात जोडून गुड मॉर्निंग मॅम कसं बोलतात? हात जोडा, हात जोडा, जोडा ना बा.
दादाकडे जायचं. ठीक आहे, आता शाळेचे कपडे घातलेले आहेत, आता आम्हाला दादाकडे जायचं आहे. पण कसं समजत मला काहीच समजत नाही आहे. तर आता आम्ही दादाकडे चाललो आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.